नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्टेवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामध्ये तो इतका महत्त्वाचा आहे ना, जर तो आपल्याला कळाला ना तर आपलं आयुष्य खूप बेटर बनू शकतं. विषय असा आहे की खरं बोलणाऱ्या व्यक्तीला कसं ओळखायचं किंवा कुठल्या व्यक्तीला फॉलो करायचं, कुठल्या व्यक्तीच्या पाठीमागं जायचं. मला बऱ्याचदा हा प्रश्न देखील लोकांनी विचारला, त्यामुळे परत मी ठरवलं की ह्या विषयावर बोलणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना त्यावेळेस आपल्या आजूबाजूला इतकी लोक असतात ना, त्यामुळे आपल्याला ॲक्च्युअलमध्ये खरा कोण आहे खोटं कोण आहे हे लक्षात येत नाही. पण खरं सांगू का, कुठला व्यक्ती खरा आहे हे जर ओळखायचं असेल ना तर त्या व्यक्तीला ऑब्झर्व करा. जर त्याच्या आयुष्यामध्ये स्थिरता असेल, जर त्याच्या आयुष्यामध्ये जर तो ठेराव असेल ना, तर समजून जायचं की तो व्यक्ती काहीतरी खरं बोलतोय, त्याच्या अनुभवातलं बोलतोय, तो ॲक्च्युअलमध्ये जो फॅक्ट आहे तो आपल्याशी शेअर करतोय. अशी बरीचशी उदाहरणं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा भरपूर असतात, पण आपण त्यांना एक्झॅक्टली कधी नोटीस नाही करत. जर तुम्ही कधी विकास दिव्यकीर्ती सरांना बघितलं, जर तुम्ही कधी नरेंद्र मोदीजींना बघितलं, किंवा जे पण महान लोक आहेत, जे पण ॲक्च्युअलमध्ये जे गुड स्पीकर आहेत ना, त्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एक स्थिरता जाणवेल, त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्हाला एक डेप्थ जाणवेल. जोही व्यक्ती खरा असतो ना तो आतून शांत असतो, आणि जोपर्यंत आपण शांत होत नाही ना तोपर्यंत आपल्याला दुनिया दिसत नाही, आणि जोपर्यंत आपल्याला दुनिया दिसत नाही ना तोपर्यंत आपण ॲक्च्युअलमध्ये जे खरं सत्य असतं ते बघू नाही शकत, आणि जर आपल्याला ते दिसलं नाही ना तर आपण बोलू पण नाही शकत. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ती स्थिरता असणं हे खूप महत्त्वाचं असतं, आणि स्थिरता येत असते अनुभवातून, ऑब्झर्वेशनमधून. जेवढं आपण समाजाला ऑब्झर्व करू, जेवढे आपली अंडरस्टँडिंग वाढत जाते ना तेवढं आपण शांत व्हायला लागतो. आजपर्यंत जेवढे पण मोठे फिलॉसॉफर, जेवढे पण महान लेखक, जेवढे पण महान व्यक्तिमत्व या जगामध्ये होऊन गेले ना, त्या लोकांची तुम्ही भाषणं ऐका, तुम्हाला त्यांच्या भाषणामध्ये एक स्थिरता दिसेल, आयुष्याचा एक अनुभव दिसेल. जोपर्यंत आपल्याला समोरच्या व्यक्तीमध्ये स्थिरता दिसत नाही ना तोपर्यंत समजून जायचं की समोरचा व्यक्ती आपल्याला माहिती सांगतोय, त्याचा अनुभव नाहीये त्या गोष्टींशी. नाना पाटेकरांचं बोलणं बघा, ज्यावेळेस ते बोलत असतात ना त्यांच्या बोलण्याचा टोन बघा, आणि ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीमधला फरक कळतो ना त्यावेळेस मग आपली गाडी ॲक्च्युअलमध्ये खऱ्या मार्गावर निघायला लागते. त्यावेळेस मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये खरी लोकं कळायला लागत असतात, त्या लोकांना आपण फॉलो करायला लागत असतो. पण सध्या प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, सांगणारे लोक इतके झालेत ना त्यामुळे ॲक्च्युअलमध्ये खरं कोण आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. पण जर तुम्हाला खऱ्या व्यक्तीला ओळखायचं असेल ना तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातली स्थिरता बघा. बऱ्याचदा आपल्याला ही गोष्ट कळत नाही, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण फसत असतो, खूप चुकीच्या लोकांच्या पाठीमागं जातो. आणि एकदा जर का आपण चुकीच्या गोष्टींच्या पाठीमागं गेलो आणि आपला जर तसा माइंडसेट बनला ना, मग तिथून बाहेर पडणं किंवा माघारी येणं हे शक्य नसतं. त्यामुळे पहिल्यांदाच आपल्याला ॲक्च्युअलमध्ये कळालं पाहिजे की ॲक्च्युअलमध्ये खरं कोण आहे. आणि जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये खरी लोकं, खरे गुरु जर मिळाले ना तरच मग आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो. अदरवाईज मग आपला काही उपयोग होत नाही. नाहीतर कुठलं तर छोटं मोठं पद मिळालं, कोणी तर छोटी मोठी स्तुती केली म्हणून जर एखादा व्यक्ती हुरळून जात असेल ना, तर समजून जायचं की त्याच्या आयुष्यामध्ये डेप्थ नाहीये. तो लोकांना स्वतःला शो करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी करतोय. ज्याच्याकडे ॲक्च्युअलमध्ये भरपूर आहे ना, तो ह्या बाकीच्या गोष्टींचा जास्त विचार नाही करत. तो व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टींच्या वरी उठलेला असतो, तो एक ठिकाणी जाऊन स्थिर झालेला असतो आणि म्हणून तो आपल्याला सगळ्या गोष्टी सांगत असतो. पण ते आपल्याला ओळखता येणं हे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं भाग्य. जर आपल्याला ते कळालं नाही ना, तर आपल्याला कुणीही येड्यात काढून जातं, कुणीही. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या. जो व्यक्ती स्वतः अस्थिर आहे, जर अशाला आपण फॉलो करत असू ना, तर मग आपल्याला काहीच नाही मिळत. विनाकारण आपलं आयुष्य, आपला वेळ वाया जातो, भेटत काहीच नाही. त्यामुळे या गोष्टीचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. मी असं तुम्हाला कधीच म्हणणार नाही की ह्या व्यक्तीला फॉलो करा, त्या व्यक्तीला फॉलो करा. जोपर्यंत तुम्हाला स्वतःला ती गोष्ट कळणार नाही की ॲक्च्युअलमध्ये खरा कोण आहे, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी नाहीत कळणार. त्यामुळे स्वतः पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्या की ॲक्च्युअलमध्ये स्थिरता काय असते, शांत व्यक्ती कसा असतो, त्याचं बोलणं कसं असतं, त्याच्या बोलण्याची पद्धत कशी असते. जरी तो शांत असला तरी त्याची इंद्रिय बोलत असतात, त्याच्या चेहऱ्यावर एक समाधान असतं, त्याच्या शब्दांमध्ये ॲक्च्युअलमध्ये ते डेप्थ असते. आणि ज्यावेळेस आपल्याला हे सिम्पटम्स कळायला लागतात ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपण खरा श्रोता होत असतो. आणि ज्यावेळेस मग आपण अशा व्यक्तीला ऐकायला लागतो, अशा व्यक्तीच्या आपण सानिध्यात जातो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला ज्ञान मिळत असतं. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी जगलोय, जगतोय म्हणून बोलतोय. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपला वेळ, आपलं आयुष्य चुकीच्या हातात नाही द्यायचं. जर आपल्याला चुकीचा गुरु भेटला ना, मग आपलं कल्याण झालं म्हणून समजा. आणि समाजामध्ये आपल्याला लालच दाखवणारे, आपल्याला भडकवणारे, आपल्याला चुकीच्या मार्गाला घेऊन जाणारे, व्यर्थ गोष्टी आपल्या डोक्यात भरवणारे भरपूर लोक आहेत, भरपूर लोक आहेत. अशा लोकांपासून सावधान राहा, तरच तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं कल्याण होईल. एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.